नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मँगो मस्तानी. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं आपण ही मस्तानी करायची आहे. चवीला खूप छान लागते, लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. चला तर कसं करायचं ते पाहूया. मँगो मस्तानी करण्यासाठी मी इथं एक वाटी आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि आंब्याच्या गोडव्यानुसार साखर घ्यायचं आहे. मी इथं 2 चमचे साखर घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आंब्याच्या फोडी घालायचं, त्यामध्ये एक वाटी दूध घालायचं, उकळून थंड केलेलं दूध आहे, 2 चमचे साखर. आपण आईस्क्रीम घालायचं आहे, मँगो किंवा व्हॅनिला घालायचं. मी इथं 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालते आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला छानसं फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यावर हे बघा मस्त असं आपलं हे मँगो स्मूदी तयार झालंय. ग्लासमध्ये तळाशी आंब्याच्या फोडी घालायचं, त्यावरती हे तयार स्मूदी, थोडी जागा मोकळी ठेवायची, त्यावरती आपण आता आईस्क्रीम घालायचंय. या ठिकाणी आपण व्हॅनिला किंवा मँगो आईस्क्रीम घालू शकतो. मी इथं मँगो आईस्क्रीम वापरलेलं आहे. त्यावरती ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे, आपल्याला आवडतील ते थोडेसे ड्रायफ्रूट्स. मी इथं पिस्ता थोडंसं भाजून घेऊन त्यावरती घातलेलं आहे. त्यावरती आंब्याच्या फोडी. मस्त असं आपलं मँगो मस्तानी तयार झालेले आहे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं. तुम्ही या पद्धतीनं मँगो मस्तानी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.